मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत फलटण तालुक्यातील जाधववाडी या ठिकाणी. या ठिकाणी दिनांक 25 सप्टेंबर रोजी भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल या मैदानाचं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, या मैदानाचं स्वरूप कसं आहे, त्याचबरोबर हे मैदान कशा पद्धतीने पार पडणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. ते आपलं नाव?
नमस्ते. सुनील मदने.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान होणार आहे आणि कुठं होणार आहे?
जाधववाडी, तालुका फलटण, साईबाबा मंदिर शेजारी.
जुनी फाटी.
हां, जुनी फाटी.
आणि किती तारखेला होणार आहे?
25.
मैदानाचं स्वरूप काय, आदत आहे का ओपन आहे?
आदत आहे.
आदत आहे.
एक बैल एक आदत.
बरं, आणि आता या शर्यतीचं आयोजन नियोजन कशानिमित्त करण्यात आलं आहे?
आनंद चतुर्थीनिमित्त राजगट प्रस्तुत डॉक्टर किरण शेंडे यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलं जातं आहे.
हां, बरं.
जाधववाडी साईबाबा मंदिर शेजारी फलटणमध्येच आहे.
बरं, आता या मैदानाचं बक्षीचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
हां, 1 लाख प्रथम क्रमांकाचं आहे, द्वितीय क्रमांकाचं 75,000 आहे, तृतीय क्रमांकाचं 51 आहे, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस 31,000 आहे, पाचवं 21, सहावं 15 आणि सातवं 11 आहे.
बक्षीस सांगितलं तुम्ही, आता प्रवेश फी किती असणार आहे याची?
हां, 999.
बरं, आणि या मैदानाची ऑनलाईन नोंदीची प्रोसेस सुरू झाली का?
सुरू झाली.
दिनांक 25 सप्टेंबरला मैदान आहे, पण एवढ्या लवकर तुम्ही बाईट देताय, त्याचं कारण काय?
हो. कसं आहे, मैदान आसपास असते ती ही, त्याच्यामुळं ऑनलाईनचा गाड्या जास्त यावं, त्या कुणावर अन्याय ही होणार नाही, तसलं काय अजिबात.
हां, त्यासाठी घेताय ना.
हां,
मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली?
ते 2-3 दिवसात मिळेल आम्हाला.
बरं, आम्हाला सोशल मीडियावरती कधी पाहायला भेटेल?
22 तारखेच्या आसपास तुम्हाला.
बरं, तुम्ही आता काय आव्हान करताल बैलगाडी चालक मालकांना ह्या मुलाखतीच्या माध्यमातून?
काय झालं, भरपूर गाड्या यावं ते असं तसं की कुणावर अन्याय बिन्याय होणार नाही. बाकीच्या कुस्ती क्षेत्रात आम्ही असतो, पण कुणावर असा अन्याय ही होऊन देत नाही, त्याच्यामुळं बहुसंख्येनं उपस्थित राहावं. बैलगाडा संघटना आहे आमच्याबरोबर, त्यांचं बी मार्गदर्शन आम्हाला भरपूर आहे, ती आमच्या संघच आहेत. हो,
आणि एकदम पारदर्शक आणि शिस्तबद्ध मैदान पाहायला भेटेल.
शिस्त पद्धतच भेटणार, कसलं काहीच होणार नाही गोंधळ ही अजिबात.
आणि ज्या गाड्या ऑनलाईन नोंदवल्या जातील त्याचे सगळे लॉट आम्हाला ऑनलाईन
ऑनलाईन समजे मिळतील, आदल्या दिवशी 7 वाजता बराबर चालू होतील 24 तारखेला.
चालते. धन्यवाद दादा.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
पोपट वाघमारे.
बरं, काय सांगाल, मैदान कसं आहे? या मैदानावरती किती मैदान होऊन गेलेत आत्तापर्यंत?
आत्तापर्यंत 4 मैदानं झाले. त्यांनी महाराष्ट्रात गाजलेलं मैदान आहे. एक नंबर असं मैदान आहे.
फाटी.
फाटी.
बरं, आता ह्या मैदानाची तयारी कधीपर्यंत पूर्ण होईल? आम्हाला प्रॉपर सगळं तयार झालेलं मैदान किती दिवसांनी बाईट पाहायला मिळेल?
4 दिवसांना तुम्हाला बाईट पाहायला मिळेल.
बरं,
क्लिअर मैदान, एकदम साफ मैदान भेटेल.
एक आदत एक बैल मैदान तुम्ही घेताय, ह्या मैदानामध्ये एकूण किती फाट्या आहेत?
हो बरोबर. एकूण 10 फाटे आहेत.
10 फाट्या आहेत. आणि फाटीच्या आत आतमधलं अंतर किती?
14 फूट.
बरं, त्याचबरोबर आदतचं मैदान घेताय, त्यामुळे पल्ला किती असणार आहे?
900.
900 फूट असणार आहे.
हां,
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट उभे राहू शकतात?
10 उभे राहू शकतात.
10 उभे राहू शकतात.
हां,
त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर किती जागा आहे?
निकाल रेषेच्या 700-800 फूट जागा आहे, काय अडचण नाही येणार.
बरं बरं. आता तुम्ही एका आयोजक या नात्याने महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
आव्हान एकच करेन की नोंद लवकरात लवकर करावी आणि भरपूर गाड्यांची नोंद व्हावी.
बरं, चाल,
आणि 24 तारखेला ऑनलाईन आम्ही
लॉट पाडणार.
लॉट पाडणार आहे.
बरं, चालते. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, महेश शेंडे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, किती तारखेला मैदान इथं संपन्न होत आहे?
मैदान 25 तारखेला मैदान होते.
दादा, या मैदानाचं स्वरूप काय आहे?
आदत.
बरं, आता तुम्ही जे बक्षिसं जाहीर केलेले आहेत बॅनरवरती, ती बक्षिसं विजेत्या बैलगाडी मालकांना जी जाहीर केलेली ती संपूर्ण रकमेची बक्षिसं मिळणार का?
हां हां, 100% मिळणार.
हां, या मैदानामध्ये थेट आयोजकाची गाडी अथवा गावगाडी फायनलला पळेल का?
नाही नाही,
या मैदानाला किती टक्के बॅरिकेड असणार आहे दादा?
75% बॅरिगेट असणार आहे.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी दिवसभर या मैदानावरती पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत का?
हां, 100% असणार आहे.
त्याचबरोबर हे मैदान थोडंसं माळावरती आहे, त्यामुळं पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली.
हां, टँकरची हा आहे आहे असणार आहे.
हां, त्याचबरोबर या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला, दरी असं काय आहे का?
काही नाही.
बरोबर दादा, या मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
धनवडे बापू झेंडापंच म्हणून काम पाहणार आहेत.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी लाईव्हच्या कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली आहे का?
आहे आहे.
पुढं निकाल रेषेच्या समोर किती कॅमेरे आहेत?
2 कॅमेरे आहेत पुढं.
त्याचबरोबर सेमीफायनल आणि फायनलचा निकाल देत असताना ड्रोन कॅमेऱ्याचा आधार घेतला जाईल का?
हा घेणार 2 ड्रोन कॅमेरा.
समालोचन या मैदानाचं कोण कोण करणार आहे?
सुनील मोरे, परत विकास जगदळे सर, मयूर तळेकर.
बरं, ते करणार आहेत. ते निकाली पंच म्हणून कोण काम पाहणार?
आयोजकां फलटण तालुका बैलगाडा संघटनाचे पदाधिकारी
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी प्रशासनाच्या वतीने उपलब्ध करून देण्यात येणारी ॲम्ब्युलन्स या ठिकाणी उपलब्ध असणार आहे का?
असणार 100%.
तुम्ही एका आयोजक या नात्यानं या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान कराल?
जास्तीत जास्त गाड्या नोंद करा लवकरात लवकर, म्हणजे आम्हाला नियोजन पुढचं व्यवस्थित करता येईल, लॉट पाडता येतील.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य फलटण तालुक्याचे तालुका अध्यक्ष रोहित यादव सर. सर नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? दिनांक 25 सप्टेंबर रोजी या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान संपन्न होते.
तर सदरचे मैदान हे अनंत चतुर्थीचं औचित्य साधून डॉक्टर किरण शेंडे यांच्या वाढदिवसानिमित्त विडणी ग्रामस्थांनी आयोजित केलेलं आहे. आता आपले आयोजकांशी प्राथमिक चर्चा झाली तर आयोजकांनी जे आपलं अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे त्यांच्या नियमावलीप्रमाणे पूर्ण मैदान होईल म्हणून सांगितलेलं आहे. आता या मैदानाचं नियमाटीचं जर बोलायचं झालं तर सर्वांनाच माहीत आहे की फलटण तालुक्यात जेवढी मैदानं होतात ही पूर्ण अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमावलीप्रमाणे पार पडतात. निकालाच्या बाबतीत सांगायचं झालं तर जो बैलाचा अवयव पुढं असेल त्याच्यावरती निकाल दिला जाईल. लॉबीचं गोष्ट म्हटली तर चाक तासातून बैल किंवा चाक गेलं तर निकाल दिला जाईल, पण तासाच्या पलीकडं बैलाचा कोणताही अवयव एक जरी पाय गेला किंवा चाक गेलं तर निकाल दिला जाणार नाही. शेपटीचा चावा घेतला तर निकाल बाद केला जाईल. याच्यासाठी साधारण 2 ते 3 गटाचा आपल्याला अवधी दिला जाईल ऑब्जेक्शनसाठी.
त्याचबरोबर डबल बैल पळवला तर कसा निर्णय असणार आहे?
डबल बैल पळवल्याचं निदर्शनात आलं तर त्यांचा निकाल कॅन्सल केला जाईल.
बरं बरं. ह्या मैदानामध्ये निकाली पंच म्हणून कोण भूमिका बजावणार आहे?
या मैदानामध्ये आयोजकांचे काय पंच राहतील आणि त्यांच्या जोडीला आपले संघटनेचे पंच असतील.
आटीतटीचा निकाल झाला तर कसा निर्णय असणार?
अतितटीच्या निकालाला आता आयोजकांशी आपली चर्चा झाली, बैलगाडी संघटनेच्या वरिष्ठांची चर्चा करून तो निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर गटाला समान निकाल आला तर कसा निर्णय असणार आहे?
गटाला समान निकाल आला तर पुढे चाल दिली जाईल, पण सेमीला जर समान गाड्या उतरल्या तर त्यांच्यामध्ये संगनमत झालं तर ठीक, नाही तर मग चिठ्ठीवरती गाडी पळवली जाईल.
त्याचबरोबर फायनलला एखाद्या चालकाने बैलाच्या शिफ्टीचा चावा घेतलेला निदर्शनास आला तर ती गाडी निकालास पात्र राहील का बक्षिसास पात्र राहील?
त्या गाडीला निकाल दिला जाणार नाही किंवा कोणत्याही स्वरूपाचं बक्षीस दिलं जाणार नाही.
त्याचबरोबर एखादा डबल बैल पळल्याची बाब फायनलला निदर्शनास आली तर ती गाडी बाद ती बाद केली जाईल.
आता माझी सर्व बैलगाडी मालकांना एकच विनंती, आपण मैदानात असता, गट पाळल्यानंतर आपल्याला सर्व गोष्टी माहीत असतात, तर माझी एकच विनंती की आपल्या सीमेमध्ये गाडी दिसली तर खालीच गाडी जाताना ऑब्जेक्शन घ्या. गाडी वरती आल्यानंतर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ नका, कारण काय राहतं आपल्याला फायनल उरकायचा असतो, त्या गोंधळामध्ये जर मैदानात गाडी जास्त नोंद झाली तर आपल्याला मैदान पार पाडता येत नाही. तुम्ही काय करता, गाडी खाली जास्त वाट बघता, माझ्या सपोर्टला गाडी उभी राहते का याची वाट बघता, गाडी जर उतरली तर ऑब्जेक्शन घेता. तुम्हाला असे काय गोष्टी खालून वरती असतो 5 मिनिटात समजतात का? तुम्हाला 2-3 तासाचा अवधी भेटत असतो की गटात गाडी पळाली का. मग ह्याच गोष्टी जर तुमच्या लक्षात येत असतील तर अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि आयोजकांना तुम्ही मदत करा, किंवा खालीच गाडी जर दिसली तुम्हाला सेमीला डबल पळाले तर तुम्ही अगोदरच ऑब्जेक्शन घ्या. झेंडाबंदाच्या मदतीला आयोजन कमिटीचे जे लोक असतील त्यांना ह्या गोष्टी सांगितल्या तर आपल्याला गाडी तिथंच बाजूला काढता येईल.
भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य फलटण तालुक्याचे तालुका अध्यक्ष आहात. या या नात्यानं तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्रात या बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
आता संपूर्ण महाराष्ट्राला ही फाटी कशी आहे ते माहीत आहेत. मोठ्या रकमेचे म्हणजे 5 लाखाच्या रकमेचं मैदान इथं झालेले आहेत. अत्यंत मोठ्या रकमेचे या मैदानावरती मैदानं झालेले आहेत. या मैदानावरती कसल्याही प्रकारचा अडथळा नाही आणि महाराष्ट्रातील एक उत्कृष्ट अशी फाटी आहे आणि आदत खोंडाला तर या फाटीमध्ये काहीच अडचण येणार नाही.
नवीन चेहरे पाहायला मिळतील का आदत?
100% नवीन चेहरे पाहायला भेटतील. तसेच आता सर्वांना माहीत आहे की फलटण तालुक्यात अत्यंत पारदर्शक मैदानं होतात. आयोजक बी फलटण तालुक्यातले चांगले आहेत, आपल्या अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला सहकार्य करतात आणि जसं फलटण तालुक्यातील तालुक्यावरती सर्व बैलगाडी मालक चालक यांचं प्रेम आहे, तसंच या मैदानावरती बी ते दिसून येईल अशी मी अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत वस्ताद संदीप शेंडगे. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? दिनांक 25 सप्टेंबर रोजी या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान होत आहे.
कारण एक फलटण तालुक्याचे एक संघटनेचे एक पारदर्शक मैदान घेणार म्हणून एक महाराष्ट्रात वेगळीच ओळख आहे आणि इथून पाठीमागे देखील मैदानं झाली ती सगळ्याच महाराष्ट्रात उत्कृष्ट मैदान म्हणून एक फलटण तालुक्याचं आवर्जून नाव घेतलं जातं आणि उद्याचं 25 तारखेचं देखील असंच पारदर्शक मैदान राहणार. तरी जास्तीत जास्त संपूर्ण महाराष्ट्रातील बैलगाडी शौकीन आहेत का नाही सगळ्यांनी आपली हजेरी लावावी ही विनंती.
धन्यवाद. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? एक आदत एक बैल हे मैदान 25 सप्टेंबर रोजी तुमच्या इथे संपन्न होत आहे, त्याविषयी.
हे मैदान आम्ही आमचे मित्र डॉक्टर किरण शेंडे यांच्या वाढदिवसानिमित्त घेतोय. खरं तर हे आम्हाला अनंत चतुर्दशी दिवशीच घ्यायचं होतं, पण आम्हाला बैलगाडा संघटनेकडून ती तारीख मिळाली नसली आणि आम्ही डॉक्टर किरण शेंडे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधलं. खरं बघायला गेलं तर आम्ही गेली 5 वर्ष झालं डॉक्टरांचा वाढदिवस उत्साहात साजरा करतोय. ते साजरा करताना बैलगाडीकडे वळायचं कारण की हे डॉक्टर हे एक शेतकरी कुटुंबातून आलेलं युवा व्यक्तिमत्व आहे आणि गेली 4 वर्ष आम्ही रक्तदान म्हणा, एक डोळ्याचे ऑपरेशन, साधारणतः विडणी पंचक्रोशीतील आम्ही एक 200च्या आसपास डोळ्यांचे ऑपरेशन यशस्वीरित्या केलेले आहेत. पण ह्या वर्षी डॉक्टर्स म्हणले स्वतः चला आपण नवीन काहीतरी करूया, म्हणून आम्ही ह्या बैलगाडी क्षेत्राकडं वळलेलो आहे. आणि ह्याला आम्हाला सात आमचे वस्ताद सुनील मदने, रोहित सर असतील, पोपट वाघमारे असतील, संदीप वस्ताद असतील, हे सगळे म्हणले की आपण आपण यशस्वीरित्या हे मैदान पार पाडूया. 25 सप्टेंबर रोजी आम्ही आदतचं मैदान घेत आहोत.
पण आता आव्हान काय करताल बैलगाडी चालक मालकांना?
बैलगाडी चालक मालकांना एकच आव्हान आहे की जास्तीत जास्त तुम्ही नोंद करावी आणि आमच्या डॉक्टर साहेबांच्या जे स्वप्न बघतात ते की बाबा एक शेतकऱ्यांच्या कुटुंबाला इथं काहीतरी घेऊन जावं, त्या स्वरूपात आम्ही बक्षिसाची रक्कमही ठेवलेली आहे आणि ती रोख स्वरूपात आम्ही इथं दिली जाणार आहे. धन्यवाद.